नमस्कार, मी Sadhanakaspatemahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaa मध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. दोन हजार चोवीस संपत आलेला आहे आणि या पूर्ण वर्षात मी अनेक पुस्तकं वाचलेली आहेत, पण त्यातील अतिशय वाचनीय निवडक अशा पुस्तकांचा एक क्विक रिव्ह्यू मी आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा मी वाचलेली चोवीस पुस्तके असा एक व्हिडिओ बनवला होता. जर तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण वळूया आजच्या व्हिडिओकडे. दोन हजार चोवीस मध्ये मी वाचलेली सर्वात टॉप रेटेड पुस्तके. नंबर एक, डॉक्टर सुनीता चव्हाण लिखित भयातून निर्भयाकडे. जेव्हा कुठलाही पेशंट दवाखान्यात येतो तेव्हा त्याच्या मनात प्रचंड भीती दडलेली असते आणि त्याच्या मनात एक समस्याही दडलेली असते. पण डॉक्टर त्या पेशंटशी असा काही संवाद साधतात की त्याची समस्या तर सुटतेच, पण त्याच्या मनातील भीतीही नाहीशी होते. म्हणजे थोडक्यात पेशंट निर्भय होतो. आणि कदाचित म्हणूनच या पुस्तकाचं शीर्षक भयातून निर्भयाकडे असं आहे. अगदी आजच्या काळाशी मिळत्या जुळत्या कथा या पुस्तकात आहेत. प्रत्येकाने आवर्जून वाचावा असा हा कथासंग्रह आहे. या पुस्तकाचा डिटेल रिव्ह्यू आपल्या Reghotyaa चॅनलवर आधीच अवेलेबल आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या पुस्तकाला मी पाच पैकी पाच स्टार्स देते. नंबर दोन, द आर्ट ऑफ लेझीनेस. तुमची स्वप्न छोटी असोत की मोठी असोत, पण जर तुम्ही आळशी असाल तर तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला जी कामं करावी लागतात ती करण्याऐवजी ती न करण्यासाठी तुम्ही सतत वेगवेगळी कारणं शोधत असता. आज मूडच नाहीये, कंटाळा आलाय किंवा आज नको उद्या करूया, अशी वेगवेगळी कारणं तुम्ही स्वतःला देत असता. आणि मग अशा या आळशीपणामुळे तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत कधी पोहोचूच शकत नाही. तर असा हा आळस झटकून आपल्या स्वप्नांसाठी झपाटून काम करायला शिकवणारं पुस्तक म्हणजे द आर्ट ऑफ लेझीनेस. अगदी आवर्जून वाचण्यासारखं हे पुस्तक आहे, खूप काही शिकण्यासारखं आहे. या पुस्तकाचा डिटेल रिव्ह्यू आपल्या Reghotyaa चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा. व्हिडिओची लिंक मी ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या पुस्तकाला मी पाच पैकी पाच स्टार्स देते. नंबर तीन, रुपी कौर लिखित मिल्क अँड हनी. न्यूयॉर्क टाइम्समध्ये बेस्ट सेलर ठरलेला हा काव्यसंग्रह आवर्जून वाचण्यासारखा आहे. प्रेमाच्या चार अवस्था, प्रेम, ब्रेकअप, हिलिंग आणि हर्टिंग या चार अवस्था दाखवणारा हा कविता संग्रह आहे. यातील प्रत्येक कविता म्हणतात ना की पर्सनल is universal या गोष्टीचा अनुभव देणारी आहे. विचार करायला भाग पाडणाऱ्या अशा कविता आहेत. यातली कुठलीही कविता वाचली की डोक्याला मुंग्या येतात आणि माणूस काही क्षण शांत बसून राहतो, विचार करायला भाग पडतो. दोन तीन वर्षांपूर्वी मी हे पुस्तक वाचलं होतं, पण या वर्षी पुन्हा एकदा मला हे पुस्तक वाचण्याची इच्छा निर्माण झाली आणि म्हणून मी ते वाचलं. अतिशय बोल्ड पण तितकाच वास्तविकतेला धरून चालणारा हा काव्यसंग्रह प्रत्येकाने वाचायलाच हवा. या पुस्तकाचा डिटेल रिव्ह्यू आपल्या Reghotyaa चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. या पुस्तकाला मी पाच पैकी पाच स्टार्स देते. नंबर चार, कवयित्री सुषमा शितोळे लिखित प्रेम म्हणजे.
आजपर्यंत मराठी साहित्यात मी असा प्रयोग किंवा असा काव्यसंग्रह वाचलेला नाही, कारण प्रेम या एकाच विषयाला धरून पन्नास ते साठ कविता लिहिण्याचा प्रयोग कवयित्रीने केलेला आहे. अतिशय सुंदर आणि समर्पक अशा कविता यात आहेत. प्रेमाच्या एकूण तीन अवस्था या सर्व कवितांच्या माध्यमातून दर्शवण्यात आलेल्या आहेत. आवर्जून वाचावा असा हा काव्यसंग्रह. या पुस्तकाचा डिटेल रिव्ह्यू ऑलरेडी आपल्या Reghotyaa चॅनलवर आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या पुस्तकाला मी देते पाच पैकी पाच स्टार्स. नंबर पाच, चौथा अंक. दिवंगत अभिनेते रवींद्र महाजनी यांच्या पत्नी आणि अभिनेते गश्मीर महाजनी यांच्या आई माधवी महाजनी यांच्या आयुष्याचा प्रवास म्हणजे चौथा अंक. या पुस्तकाचं शब्दांकन माधुरी तलवलकर यांनी केलेलं आहे. पुस्तक खूपच सुंदर आहे. एकदा हातात घेतल्यावर वाचल्याशिवाय खाली ठेवावंसच वाटत नाही. त्यांच्या आयुष्यातील चढ उतार, अनपेक्षित वळणं आणि धक्कादायक खुलासे सगळं काही या पुस्तकात मांडण्यात आलेलं आहे. प्रत्येकाने आवर्जून वाचावं असं हे पुस्तक आहे. या पुस्तकाचा डिटेल रिव्ह्यू ऑलरेडी आपल्या Reghotyaa चॅनलवर आलेला आहे. पाहायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, नक्की पहा. या पुस्तकाला मी देत आहे पाच पैकी पाच स्टार्स. नंबर सहा, रिचर्ड टेम्पलर लिखित काम करण्याचे नियम. दोन प्रकारचे लोक असतात. एक ज्यांच्याकडे प्रचंड टॅलेंट असूनही करिअरमध्ये ते ॲव्हरेज अशीच कामगिरी करतात, आणि दुसरे असे असतात ज्यांच्याकडे टॅलेंट ॲव्हरेज असतं पण ते करिअरमध्ये टॉपला जातात. कारण अशा लोकांना माहीत असतात काम करण्याचे नियम. काम करण्याचे नियम कोणते आहेत, ते कुठे आणि कसे वापरायचे हे सगळं या पुस्तकात सांगितलेलं आहे. आपली वेशभूषा, आपली तत्व, काम करण्याचे नियम, स्मार्टनेस कसा वाढवायचा किंवा आपल्या पर्सनॅलिटीवर एकंदरीत काम कसं करायचं हे सगळं या पुस्तकात खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे. जर तुम्ही न्यूली ग्रॅज्युएट असाल, म्हणजे नुकतंच तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल, तर तुम्ही हे पुस्तक नक्कीच वाचायला हवं, कारण तुमच्या पहिल्या जॉबसाठी किंवा तुमच्या करिअरच्या पहिल्या मूव्हसाठी हे खूप अत्यंत फायदेशीर अशा टिप्स देणारं पुस्तक आहे. प्रत्येकाने आवर्जून वाचावं असं हे पुस्तक आहे. या पुस्तकाला मी पाच पैकी पाच स्टार्स देते. नंबर सात, ल म कडू लिखित खारीच्या वाटा. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त असलेली ही कादंबरी अत्यंत वाचनीय अशी आहे. एक लहान शाळकरी मुलगा त्याला शाळेत जात असताना अचानक एक खारुताईचं पिल्लू सापडतं. मग तो त्या पिलाला घरी घेऊन जातो आणि त्यांच्यात मैत्री होते. त्यांची मैत्री बहरत असतानाच अचानक गावात एक अशी घोषणा होते ज्यामुळे दोघांच्या मैत्रीवर बंधन येतं. मनाला स्पर्श करणारा कथेचा शेवट, वाचकांना खिळवून ठेवणारी, बालपणीच्या आठवणीच्या हिंदोळ्यावर फिरायला घेऊन जाणारी, सैरसपाटा मारायला लावणारी ही कादंबरी प्रत्येकाने आवर्जून वाचावी अशीच आहे. पुस्तकाचा डिटेल रिव्ह्यू ऑलरेडी आपल्या Reghotyaa चॅनलवर आहे. जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करू शकता. या पुस्तकाला मी देते पाच पैकी पाच स्टार्स. नंबर आठ, डारियस फरू लिखित फोकस ऑन what matters. आपल्या आजूबाजूला असलेले डिस्ट्रॅक्शन्स, ताणतणाव, समस्या या सर्व गोष्टींमध्ये हे सगळं बाजूला सारून जे खरंच महत्त्वाचं आहे त्यावर फोकस कसा करायचा हे शिकवणारं हे पुस्तक आहे.
आयुष्य चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या उपदेश करणाऱ्या पत्रांचा संग्रह यात आहे. मनावर डीप इम्पॅक्ट करणारं हे पुस्तक आहे. प्रत्येकाने आवर्जून वाचावं असंच आहे. या पुस्तकाचा डिटेल रिव्ह्यू ऑलरेडी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. तो पाहण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, नक्की बघा. या पुस्तकाला मी देते पाच पैकी पाच स्टार्स. नंबर नऊ, आशा राणी वोरा लिखित नोबेल विजेत्या स्त्रिया. नोबेल पुरस्कार हा जगातील सर्वोत्तम पुरस्कारांपैकी एक मानला जातो. पूर्ण जगात नोबेल पुरस्कार जिंकणाऱ्या एकूण सत्तर स्त्रिया आहेत. त्यापैकी साहित्य, विश्वशांती, विज्ञान आणि वैद्यकशास्त्र या तीन प्रकारात नोबेल पुरस्कार मिळविणाऱ्या तीस स्त्रियांची प्रेरणादायी गोष्ट या पुस्तकात आहे. जर तुम्हाला प्रेरणेचा इन्स्टंट डोस हवा असेल तर नक्कीच हे पुस्तक वाचा. यातील प्रत्येक कथा वाचताना अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आवडीच्या पुस्तकांपैकी एक आहे असं मी हे सांगेन. या पुस्तकाला मी देते पाच पैकी पाच स्टार्स. नंबर दहा, मंगेश पाडगावकर लिखित सलाम. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त असलेला हा काव्यसंग्रह म्हणजे समाजाचं वास्तव दाखवणारा काव्यसंग्रह. असं म्हणतात की एक लेखक हा समाजाचा आरसा असतो आणि यातील प्रत्येक कविता वाचत असताना त्याचा अनुभव येतो. सामान्य लोकांच्या मनात असलेलं भय, कायदा व्यवस्था आणि वास्तविकता याचं हुबेहूब चित्रण करणारा हा काव्यसंग्रह आहे. प्रत्येकाने आवर्जून वाचावा असाच आहे. या पुस्तकाचा डिटेल रिव्ह्यू आपल्या चॅनलवर ऑलरेडी आलेला आहे. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की बघा. या पुस्तकाला मी देते पाच पैकी पाच स्टार्स. नंबर अकरा, तनाज इराणी लिखित If I Can So Can You. Tanaz Irani या एक फेमस बॉलिवूड ॲक्ट्रेस तर आहेतच, त्याचसोबत त्या एक माइंड कोच आहेत. त्याविषयीचे कोर्सेसही त्या घेत असतात. एक वेळ अशी आली की त्यांना त्यांचं ॲक्टिंगचं करिअर थांबवावं लागलं आणि त्या डिप्रेशनमध्ये गेल्या. पण या सगळ्या परिस्थितीत त्या खचल्या नाहीत, त्यातून त्या बाहेर पडल्या. पण त्या कशा बाहेर पडल्या, कुठल्या गोष्टींनी त्यांना त्यातून बाहेर पडण्यासाठी मदत केली आणि त्या कुठल्या गोष्टी आहेत, हे सगळं त्यांनी या पुस्तकात मांडलेलं आहे. ज्यांच्या आयुष्यात खडतर काळ सुरू आहे त्यांनी हे पुस्तक नक्की वाचावं. हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्या मनात प्रेरणा जागी होते हे नक्की. या पुस्तकाला मी देते पाच पैकी पाच स्टार्स. नंबर बारा, अमोल देशमुख लिखित आठ फोडा आणि बाहेर फेका. आजही अनेक गावांमध्ये जात पंचायत आहे. अनेकांच्या आयुष्याचे निर्णय जात पंचायत घेत असते, पण गरजेचं नाही की प्रत्येक वेळी त्यांचा निर्णय योग्यच असेल. त्यामुळे कित्येक निरागस आणि निरापराध लोकांना गाव आणि घर सोडावं लागतं. त्याच्या आजूबाजूला फिरणाऱ्या कविता या पुस्तकात आहेत. मनाला चटका लावणाऱ्या कविता या संग्रहात आहेत. प्रत्येकाने वाचावा असा हा संग्रह. या पुस्तकाचा डिटेल रिव्ह्यू ऑलरेडी आपल्या चॅनलवर आलेला आहे. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की बघा. या पुस्तकाला मी देते पाच पैकी पाच स्टार्स. नंबर तेरा, डॉक्टर श्रीराम लागू लिखित वाचिक अभिनय. असं म्हणतात प्रत्येक बारा कोसावर भाषा बदलते आणि भाषेचा लहेजा बदलतो. कदाचित म्हणूनच एकच मराठी भाषा प्रत्येक जण वेगवेगळी बोलतो. आपली बोली भाषा आणि आपली लेखी भाषा जरी वेगळी असली तरी आपल्या मातृभाषेवर आपलं प्रभुत्व असायलाच हवं.
जर तुम्ही सिंगर, ॲक्टर, शिक्षक, voice over artist, YouTuber, influencer, राजकीय नेते, कीर्तनकार, प्रवचनकार किंवा सेल्स मार्केटिंगमध्ये काम करणारे व्यक्ती असाल तर तुमच्यासाठी हे पुस्तक खूप मोठं वरदान आहे. कारण या पुस्तकामुळेच न आणि ण यातील फरक कळतो, चे आणि चे यातील फरक कळतो आणि अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने आपल्या भाषेवर काम करण्याचे उपाय या पुस्तकात दिलेले आहेत. प्रत्येक मराठी माणसाने आपल्या मराठीचा वारसा पुढे नेण्यासाठी हे पुस्तक नक्की वाचायला हवं. या पुस्तकाचा डिटेल रिव्ह्यू ऑलरेडी आपल्या चॅनलवर आलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, आवर्जून बघा. या पुस्तकाला मी देते पाच पैकी सहा स्टार्स. हो, एक स्टार एक्स्ट्रा, कारण खरंच या पुस्तकाने मला खूप मदत केलेली आहे. कारण माझे जर तुम्ही जुने व्हिडिओज पाहिलेत तर त्यातील माझा भाषेचा टोन आणि आत्ता मी बोलतेय तो भाषेचा टोन यात नक्कीच थोडा तरी फरक तुम्हाला जाणवेलच आणि जो काही बदल झालेला आहे तो फक्त या पुस्तकामुळे झालेला आहे. सो एक स्टार एक्स्ट्रा देते. तर ही होती दोन हजार चोवीस मध्ये मी वाचलेली टॉप रेटेड तेरा पुस्तके. कसा वाटला तुम्हाला आजचा हा शॉर्ट रिव्ह्यू हे मला कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.